नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. तुम्हाला जर लाडूचा बिझनेस करायचा असेल, घरी लाडू बनवून विकायचे असतील ना, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण डिटेलमध्ये मी रेसिपी दाखवलेली आहे. लाडू बनवण्यासाठी साहित्य किती घ्यायचं, ते बनवायचे कसे, सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे जे डिंकाचे लाडू आहेत ना आपण बनवलेले, अगदी दोन महिने छान राहतात, बिलकुल खराब होत नाही. तर इथे मी लाडू बनवण्यासाठी साहित्य घेऊन आलेली आहे. आज आपण आठ किलोच्या प्रमाणात लाडू बनवणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघा. इथे बघा मी दोन किलो खारीक घेतलेली आहे आणि दोन किलो खोबरं घेतलेलं आहे. खारीक फोडून बिया काढून मी खारीक की नाही दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये खारीक आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून खारीक लवकर बारीक होते. त्यानंतर इथं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता, पण इथं मी खोबऱ्याचे तुकडे करून घेणार आहे. खारीक घरच्या घरी बारीक कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर मी खारीक आणि खोबरं की नाही बाहेरून बारीक करून आणलेलं आहे गिरणीवरून, तुम्ही घरी करू शकता. आता आपण लाडू करायला घेऊयात. कढई ठेवले गॅसवरती. इथे बघा मी शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये आपण डिंकाचे लाडू बनवतो आणि तीळ उष्ण असतात, त्यामुळं लाडूमध्ये की नाही मी तिळाचा वापर करते थोडासा. तर शंभर ग्रॅम तीळ तीळ आपल्याला की नाही भाजून घ्यायचं आहे. तूप न घालता कोरडेच तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले की लगेच तीळ काढून घेणार आहे मी. आणि इथे बघा पन्नास ग्रॅम खसखस घेतलेली आहे. खसखस घातली ना लाडू खूप छान लागतात खायला आणि त्याचा वासही खूप सुंदर येतो. तर खसखसही आपल्याला की नाही भाजून घ्यायची आहे. तूप न घालताच खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की लगेच काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे बरोबर. त्यातलं थोडंसं तूप मी कढईमध्ये गरम करायला घेते. सगळ्या तुपाचा वापर करायचा आहे आपल्याला. आता मी अर्धा किलो तुपामधलं की नाही एक पाव तूप मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि अर्धं राहिलेलं तूप बाजूला ठेवलेलं आहे. आता इथे बघा मी चारशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत. काजू आपल्याला तुपामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. प्रमाण सांगते मी तुम्हाला, चारशे ग्रॅम काजू. काजू छान असे तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनटं लागतात काजू तळण्यासाठी. इथे चारशे ग्रॅम काजू मी तुपामध्ये तळून घेते. हे जे लाडू आहेत ना ते बरोबर आठ किलोच्या प्रमाणामध्ये भरतात तयार झाल्यानंतर. तर बघा इथं थोडासा कलर चेंज झालेला आहे, लालसर कलर आलेला आहे. तर आता आपण हे काजू तळून बाजूला काढून घेऊयात. जर तुम्हाला खरंच लाडूचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आता त्याच तुपामध्ये मी चारशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. बघा बदामही आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. याआधी पण मी डिंकाचे लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इथे एक तीन ते चार मिनटं बदाम तळून घ्यायचे आहेत. कलर चेंज झालं की आपल्याला बदामही लगेच काढून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही थोडेफार कमीही घेऊ शकता, पण जितके तुम्ही ड्रायफ्रूट्स घालाल ना तितके लाडू चवीला छान लागतील. आणि तुम्ही जर लाडूची क्वालिटी चांगली दिली ना तर तुम्हाला लाडूच्या ऑर्डरही खूप छान येतील. त्यामुळे की नाही जे आपण ड्रायफ्रूटचा वापर करतोय की नाही थोडंफार जास्त घातलं तरी चालेल, पण कमी पडू द्यायचे नाहीत. तर इथे बघा हे छान असे आपले हे बदामही तळून घेतलेले आहेत. हे कितीला विकायचे तेही मी तुम्हाला सांगते. टोटल माझा खर्च किती आला होता तो पण मी तुम्हाला नक्की सांगेन पुढे व्हिडिओमध्ये. तर इथे बदाम बघा आपले तळून तयार झालेले आहेत. हे जे सर्व साहित्य आणायला की नाही मला जवळजवळ चार हजार खर्च आलेला होता, पण यामध्ये की नाही माझे आठ किलो लाडू तयार झालेले होते. आता याच तुपामध्ये की नाही मी भोपळ्याचे बी घालणार आहे आणि तेही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एक तीन ते चार मिनटं लागतात तळण्यासाठी, लगेच तळल्या जातात. तुम्ही मखाण्याचाही वापर करू शकता. तुम्ही ड्रायफ्रूट्समध्ये आणखी ॲड करू शकता मखाना, पिस्ता. पण कसं आहे, समोरच्यांना आपल्याला लाडू सेल करायचे असतात, त्यांनाही घ्यायला परवडायला पाहिजे आणि आपल्यालाही द्यायला. त्यामुळे आपल्या बजेटनुसार आणि त्यांना परवडेल असेच आपण आज आपण लाडू बनवणार आहोत. जर समोरचा व्यक्ती थोडे जास्त पैसे द्यायला तयार झाला तर तुम्ही आणखी ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. तर इथे बघा हे जे बी आहेत ना भोपळ्याचे तेही मी तळून घेते. भोपळ्याचे बीसुद्धा मी चारशे ग्रॅम वापरलेले आहेत. बी पण मी तळून घेतलेले आहेत बघा भोपळ्याचे. तर इथे बघा हे भोपळ्याचे बी मी तळून घेतलेले आहेत. आता डिंक तळून घेणार आहोत आपण याच तुपामध्ये. तूप जर थोडंफार कमी वाटत असेल तर तुम्ही राहिलेलं तूप थोडंफार ॲड करू शकता यामध्ये. आता इथे बघा मी डिंक घेतला आहे चारशे ग्रॅम. तर डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे तुपामध्ये थोडा थोडा घालून. डिंक छान फुलेपर्यंत आपल्याला तळायचं आहे. बघू शकता तुम्ही डिंक किती छान फुलतोय. सर्व डिंक मी सेम पद्धतीने तळून घेणार आहे. बघा थोडा थोडा घालायचा आहे म्हणजे छान डिंक फुलल्या जातो. तर चारशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे. चारशे ग्रॅम मी काजू, चारशे ग्रॅम बदाम, चारशे ग्रॅम डिंक आणि चारशे ग्रॅम मी भोपळ्याचे बी घेतलेले होते. आता बघा तूप कमी झालेलं आहे, जे राहिलेलं तूप होतं ना थोडंसं ते मी यामध्ये घालून घेणार आहे. पूर्ण अर्धा किलो तुपाचा वापर करायचा आहे आपल्याला. जे राहिलेलं तूप आहे ना ते मी पुढे आणखी वापरणार आहे, थोडंसं राहिलं ते. तर डिंक मी तळून घेते बघा इथे.
परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला खरंच लाडूचा बिझनेस करायचा असेल ना, मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून सेल करा, तुम्हालाही परवडेल आणि समोरच्याला घ्यायलाही परवडेल. आणि टेस्टचं तर तुम्ही विषय सोडून द्या, इतकी छान टेस्टी लाडू तयार होतात ना. आणि चांगले दोन महिने लाडूला काही होत नाही, छान एकदम मऊसूत लाडू तयार होतात. तर इथं डिंक मी तळून घेतलेला आहे बघा. जर तुम्हाला मेथीचे लाडू बनवायचे असतील ना तर तुम्ही मेथीदाणे एक दोन दिवस तुपामध्ये छान भिजत घाला आणि तळून घ्या, किंवा मग फक्त तुम्ही तुपामध्ये तळून घेतले आणि बारीक करून की नाही लाडूमध्ये घातलं तरीही चालेल, पण खूप जास्त घालायची नाही मेथी, एक दोनशे ते अडीचशे ग्रॅम मेथी घालायची, नाहीतर लाडू खूप कडवट होतात. इथे बघा सर्व मी ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत. तर आता की नाही मी सर्वात आधी तीळ आणि खसखस बारीक करून घेणार आहे. पंधरा ते वीस वेलचीची पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला साखर घालून. सर्वात आधी तीळ आणि खसखस बारीक केलेली आहे, नंतर वेलची पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला आणि नंतर शेवटी मी डिंक बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे सर्व आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच बारीक करायचं आहे सर्व ड्रायफ्रूट्स, आणि नंतर वेगळा डिंक बारीक करायचा आहे आपल्याला. आता इथे बघा मी दोन किलो बरोबर गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्ही गूळ किसूनही घेऊ शकता. प्रमाण सांगते बघा, दोन किलो गूळ आपल्याला जर दोन किलो खारीक आणि दोन किलो खोबरं असेल ना तर त्यासाठी बरोबर दोन किलो गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर आता बघा जे राहिलेलं तूप होतं थोडंसं आणि जे आपण तळलेलं तूप राहिलेलं होतं ना ड्रायफ्रूट्स, ते एका पातेल्यामध्ये मी मोठ्या पातेल्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. आणि जो मी बारीक करून घेतलेला गूळ आहे ना बारीक चिरून, तो या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ शक्यतो बारीक चिरून घ्या किंवा तुम्ही बारीक किसून घ्या. इथे आपल्याला कुठलाही पाक करायचा नाहीये, फक्त गूळ आपल्याला तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे पूर्णपणे. गुळाचे खडे राहू द्यायचे नाहीत, पूर्ण गूळ तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. आणि जे राहिलेलं थोडंसं तूप होतं ना तेही मी यामध्ये ॲड केलेलं आहे. पूर्ण अर्धा किलो तूप मी लाडूसाठी वापरलेलं आहे. शक्यतो गूळ ना किसून घ्या किंवा मग एकदम बारीक चिरून घ्या, खडे ठेवू नका. तर इथे पूर्ण गूळ मी तुपामध्ये वितळून घेणार आहे. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, फक्त तुपामध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे पूर्ण. बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला तुपामध्ये पूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता बऱ्यापैकी आपला गूळ वितळलेला आहे. पाक बनवायचा नाहीये, पूर्ण गूळ वितळून झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे. तर इथे बघू शकता पूर्ण गूळ आपला वितळलेला आहे तुपामध्ये. तर गॅस बंद केलेला आहे मी. इथे मी खारीक आणि खोबरं आधीच बारीक करून घेतलेलं होतं. आता जे ड्रायफ्रूट्स आणि डिंक होते की नाही ते सर्व मी खारीक खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहे बघा. आणि जो आपण वितळून घेतलेला गूळ आहे की नाही तो आपल्याला लगेच यामध्ये गरम गरम घालून घ्यायचा आहे.
आता इथे बघा सर्व ड्रायफ्रूट्स आणि डिंक मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर खसखस आणि तीळ बारीक करून घेतले होते ना ते पण घालून घेते. वेलची पावडर मी बनवून घेतलेली आहे तीही घालून घेते, थोडीशी साखर घालून. तुम्ही आता या ठिकाणी की नाही थोडंसं जायफळही किसून घालू शकता, मी काही घातलेलं नाही आहे, पण जायफळ घातलं ना लाडूला वास खूप छान येतो. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आधी व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मोठी पाटी घेतलेली आहे मी, जेणेकरून छान व्यवस्थित सर्व मिक्स होईल. तर इथे बघा सर्व मिक्स करून घेतले. आपला हा गूळही पूर्णपणे वितळून तयार झालेला आहे. आता जो हा गूळ आपण वितळलेला आहे ना तो सर्व गूळ मी या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. सगळा गूळ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे, गरम असतानाच घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे लाडू आहेत ना एवढ्या क्वांटिटीमध्ये तर ते मी एकटीने बनवलेले आहेत. तुम्ही घरच्या घरी हे छान असे लाडू बनवून सेल करू शकता. मी हे काही सेल करायला बनवलेले नाही आहेत, मी घरी खाण्यासाठी बनवलेले आहेत. फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर गरम गरमच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. लाडू बनवण्यासाठी मला खर्च किती आला तो तुम्हाला सांगितला मी, चार हजार खर्च आलेला आहे. आणि जर तुम्हाला हे लाडू बनवून विकायचे असतील तर ते कितीला विकायचे ते सांगते. आमच्या इथं सोसायटीमध्ये की नाही साडेआठशे रुपये किलो डिंकाचे लाडू विकल्या जातात. मी हे जे चार हजाराचं सामान आणलेलं आहे ना त्यापासून मी आठ किलो लाडू बनवलेले होते. आठ किलो लाडूचे की नाही साडेआठशे रुपयांनी जर तुम्ही हिशोब पकडला ना तर सहा हजार आठशे रुपये होतात. आणि सहा हजार आठशे रुपयेमधून तुम्ही चार हजार मायनस करा, दोन हजार आठशे तुम्हाला प्रॉफिट राहील. आणि हे लाडू बनवण्यासाठी गॅस काही खूप आपला जळत नाही, तुम्ही बघितलं असेल खूप कमी गॅस जातो. तर इथे बघा मी हे गरम गरम लाडू लगेच बांधून घेणार आहे. गूळ गरम असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत छान मिक्स करून. जर हे मिश्रण थंड झालं ना तर काय करायचं सांगते. हे जे मिश्रण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्याचे लाडू बांधायचे. लगेच लाडू बांधल्या जातात. थंडीमुळे की नाही तूप आणि जे गूळ आहे ना घट्ट होतं, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ना कोरडं पडतं. तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून लगेच लाडू बांधले ना तर लगेच लाडू तयार होतात. हे सर्व लाडू बनवण्यासाठी मला बरोबर अडीच तास गेला होता, अडीच ते पावणे तीन तास. आणि सर्व हे ड्रायफ्रूट्स वगैरे तळण्यासाठी की नाही एक पाऊण ते एक तास गेलेला होता. टायमिंगही सांगते तुम्हाला. आणि खारीक खोबरं शक्यतो जास्त असेल ना तर तुम्ही बाहेरून बारीक करून आणा. जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही खोबरं किसून खारीक आणि खोबरं घरी मिक्सरवरती बारीक करू शकता. जे लाडू आहेत ना तर मी मीडियम साईजचे बनवलेले आहेत. टोटल लाडू दोनशे तीस लाडू मी बनवलेले होते आणि एका किलोमध्ये साधारण एक तीस लाडू बसतात. तर बघा शेवटपर्यंतचा मी लाडू तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. हा व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल की लाडूचा बिझनेस कसा करायचा, किती साहित्य घ्यायचं. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडेल.
जर तुमचं कोणी नातेवाईक मित्रमैत्रिणी असतील आणि त्यांना लाडूचा बिझनेस करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा तुम्ही. आणि तुम्हाला जर खरंच लाडूचा बिझनेस करायचा असेल ना तर या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा आणि सेल करा, तुम्ही नक्कीच प्रॉफिटमध्ये राहाल याची गॅरंटी मी देते तुम्हाला. तर इथं शेवटचाही लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. बघू शकता किती छान आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप छान आणि खूप सुंदर असे आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळामध्ये, कमी कष्टामध्ये आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. बिलकुल जास्त पसारा झालेला नाही आहे. तर नक्कीच तुम्ही हे लाडू बनवून बघा, खूप छान लाडू तयार होतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.